नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार पाच जुलै दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातील या चौदा जिल्ह्यात पावसाचा जोर हा अधिक राहणार असल्याची माहिती हवामान विभागाने व्यक्त केलेली आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा त्याच्या सर्वसाधारण स्थितीपासून बिकानेरपासून ते बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज दुपारनंतर कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूरच्या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट देण्यात आलेले आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे तसेच उर्वरित विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात मध्यम तर काही ठिकाणी तुरळक भागात म जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड आणि लातूर या जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामान हवामानासह स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन तुरळक भागात हलक्या पावसाच्या सरी पडतील अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.